जी तरुण पिढी आता भटकलेली आहे त्यापैकी एक भटकायचं कारण त्याच्या पाठीमागे एक इगो पण आहे. तो आपण एक पहिला मुद्दा घेऊ.
हम्म, हम्म.
इगो किती आजकाल मुलांना किती पटकन राग येतो किंवा प्रत्येक गोष्ट किती जिवारी लावून घेतात.
हम्म, हम्म.
थोडक्यात उदाहरण, हां, खूप मोठा विकनेस झाला आहे.
तो एक वीक वीकनेस झालाय, वीकनेस. हम्म, हम्म,
कारण तुम्ही जर बघायला गेला की सिग्नलवर तुम्हाला जर कोणी कट मारून गेलं तर तो सॉरी किंवा चुकलं किंवा सोडून देत नाही, तो स्टँड लावून उतरतो आणि भांडायला लागतो.
हम्म, हम्म.
इतका सेन्सिटिव्ह टॉपिक आहे आणि मला ही अशी इच्छा आहे की तुम्ही या विषयावर भाष्य करावं, कारण तुमच्या शब्दाने युवा पिढी बदलते हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे.
<laughs>
सो तुम्ही प्लीज या गोष्टीवर एक काय उपाय आहे किंवा काय दाखले आहेत,
शब्दांनी शब्दांनी तुकोबारायांच्या शब्दांनी बदलते, माध्यम फक्त माझं आहे. <laughs>
चला तुमच्या माध्यमातून तुकोबाराय जर आज आज असते किंवा त्यांनी कोणते दाखले दिले असते किंवा
नाही, पण मी पुन्हा एकदा ॲप्रिशिएट करतो की फार महत्त्वाच्या मुद्द्याला आपण हात घालतोय. जर आपण तरुणांच्या बाबतीत बोलत असू तर तरुणांनी ज्या गोष्टीवर प्राधान्यानं प्रायोरिटीवर काम केलं पाहिजे तो हा पहिला मुद्दा आहे.
हम्म हम्म
अगदी सोप्या भाषेत बोलायचं तर पटकन राग येणं, स्वतःला कोणत्याही प्रकारची वैचारिक बैठक नसणं हा याचा पुरावा आहे पटकन राग येणं.
हम्म बरोबर.
आजकाल अगदी किशोर अवस्थेत असणारी मुलं जी तरुण अवस्थेत सुद्धा नाही आहे, किशोर वयीन आहेत, ज्याला आपण टीनेजर्स म्हणू, किशोरवयीन मुलं सुद्धा कधी कधी आपण बातम्यांमध्ये पाहतो इतकं टोकाचं पाऊल उचलतात.
हम्म हो.
तर त्या संदर्भानं हा प्रश्न मला तुझा महत्त्वाचा वाटतो की अशा वेळी काय करायचं. तर मला याचं उत्तर शोधताना आता एकच गोष्ट लक्षात येते.
हम्म
गडबड अशी झाली आहे की माणूस स्वतः शिकण्यापेक्षा दुसऱ्यांना शिकवण्यात जास्त रस दाखवतोय.
सत्य.
समाजात जर एक निरीक्षण करण्यासाठी नजर टाकली तर ऐकणाऱ्यांपेक्षा बोलणाऱ्यांची संख्या जास्त झाली. म्हणून नवीन नवीन प्रबोधनकारांची आणि कीर्तनकारांची यादी वाढतच चालली.
<laughs>
<laughs> नवीन नवीन कीर्तनकार तयार व्हायला लागले फार लवकर.
हम्म
ऐकायचं कोणालाच नाहीये, ज्याला त्याला फक्त सांगायचंय.
सांगायचंय.
तर मला असं वाटतं की दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा किंवा दुसऱ्यांना शिकवण्यापेक्षा अगोदर आपण स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर काम केलं पाहिजे, जेणेकरून असे जे प्रॉब्लेम्स आहेत, अशा अडचणी आहेत त्या पुढे येणार नाही.
बरोबर.
पुन्हा मी जगद्गुरू तुकोबारायांचाच दाखला देईल. ज्या अवस्थेतून आज तू जातोय, मी जातोय, ज्या अवस्थेतून आपला युवा वर्ग जातोय की त्यांना रिअलाईज होतंय, त्यांना आज जाणवतंय की आपण चुकतोय, त्यांना जाणवतंय की आपल्याला पटकन राग येतोय, त्यांना हेही जाणवते की पटकन येणाऱ्या रागामुळे आपलं भारी नुकसान होऊ शकतं, परंतु यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी स्वतःला अंडर कन्स्ट्रक्शन ठेवणं हे त्यांच्याकडून होत नाही.
हम्म बरोबर. हम्म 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 हम्म
जगद्गुरू तुकाराम महाराज जेव्हा मानवी पातळीवर आपल्यासारखंच आयुष्य जगत होते तेव्हा ते सुद्धा ह्या टप्प्यावरून जात असताना एक दिवशी आपल्यासारखाच कलह निर्माण झाला, चिडचिड झाली, देवासमोर गेले आणि देवाला सांगतात, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग.
हम्म
तुकोबारायांचे शब्द आहेत. आता हा त्यांचा रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग अभंग ऐकला किंवा त्या अभंगाचे शब्द ऐकले तर एखाद्याला वाटेल युद्धाची भाषा करतात म्हणजे तुकाराम महाराज काय सैन्यात होते का? नाही. तुकाराम महाराज काही तलवार घेऊन कुठे निघाले होते का?
हम्म.
नाही. युद्धाचा प्रसंग म्हणजे काय? त्यांनी कोणाशी भांडणं केली आहेत का? नाही. त्यांनी त्यांच्या हिताच्या आणि त्यांनी त्यांच्या डेव्हलपमेंटच्या आड येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसोबत युद्ध पुकारलं होतं.
हम्म.
अंतःकरणात असलेली नकारात्मकता, आपल्या बुद्धीमध्ये थैमान घालत असलेली दांभिकता, या सगळ्या विकारांच्या विरुद्ध त्यांनी जे युद्ध छेडलं होतं, तर तुकोबाराय देवासमोर मान्य करतात की रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस युद्ध सुरू आहे.
हम्म.
तर हे युद्ध जसं त्यांनी स्वीकारलं तसं मला वाटतं की आत्ता आपल्या जनरेशनने, आपल्या पिढीनं हे मान्य केलं पाहिजे की दिवस दिवस नव्हे क्षण क्षण आपला युद्धात जाणार आहे. आणि एवढंच नाही, आपल्याला ते युद्ध जिंकायचं आहे. आपल्याला जिंकायचं आहे म्हटल्यावर तो युगो ठेचावा लागेल. मग तुम्हाला जिंकायचं की तुमच्या युगोला जिंकवायचं आहे हे जास्त त्यांनी ठरवायचं.
क्या बात है बाप, इतकं सोप्या शब्दात उत्तर दिले.
<laughs>